आज मैत्रिणींनो आपण वेगळ्या पद्धतीने मटकीची भाजी बनवणार आहे. तर मी इथं मटकी आता ही शिजवून घेतलेली आहे. आपण काय करतो, प्रत्येक टायमाला मटकी भाजून करतो, पण मी आज मटकी शिजवून घेतलेली आहे. आणि नंतर आपण भाजीला फोडणी द्यायची मस्त, कांदा वगैरे, कोथिंबीर, टमाटर काय असेल ते सगळं नंतर.
तर बघा इथं भाजून घेतलेल्या तेलामध्ये कांदा आणि त्यामध्ये टाकून घेतलेले एक ठेचून घेतलेलं लसूण, जिरे आणि थोडीशी हळद आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये टाकून दिलेला आहे एक छोटा टोमॅटो. टोमॅटो पण चांगला भाजून घ्यायचा आणि त्यामध्येच टाकून दिलेले चटणी आणि कोथिंबीर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे बघा. आणि हे सगळं असं मस्त शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून द्यायची आपली शिजवून घेतलेली मटकी आणि ते पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. तोंडाला पाणी सुटलं ना, नक्कीच सुटलं असेल बघून. त्यामध्ये टाकून द्यायचं थोडंसं शेंगदाण्याचं कूट, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये टाकून द्यायचं गरम पाणी. गरम पाणी टाकले की भाजीची चव कमी होत नाही आणि कट पण छान येतो आहे भाजीला. तर जितकं पाहिजे तितकं पाणी टाकून घ्यायचं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. कशात सगळे मस्त ना? आजचा दिवस तुम्हाला सर्वांना मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर मग आज मम्मीनं बनवते मटकीची आमटी आणि अजून काय काय बनवते ते पण तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ असं शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा अशी तर मम्मीनं आमटी पण बनवून घेतलेली आहे आणि तासा बनवला मस्तपैकी भात. मम्मी आज काय भाकरी बनवणार आहेस का चपाती?
भाकरी बनवणार आहे ज्वारीची.
आज तर बघा मम्मी आज बनवणार आहे ज्वारीची भाकरी. कोणाकोणाला ज्वारीची भाकरी आवडते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. मला तर नाही आवडत. तुला आवडते का मम्मी भाकरी?
हो बाई, मला तर उन्हाळ्यात नाही चपातीपेक्षा भाकरी खाल्लेलीच बरे वाटतं. मी तर भाकरीच खाते कायम.
तसं तर भाकरी आणि चपाती उन्हाळ्यात तर जेवणच जास्त जेवू वाटत नाही, कारण पाणी पिऊन पिऊनच पोट जास्त भरतंय. बरोबर आहे का नाही?
पण आत्ताच्या मुलांना चपाती आवडतच नाही, भाकरीच लागते. हे भाकरी आवडत नाही, चपाती लागते.
उलट झालं, उलट झालं जरा. मग आज काय चहा?
आणि उन्हाळ्याचं कसं होतंय, जास्त पाणीच माणूस पितंय जेवणापेक्षा, जेवण करतच नाही.
मग काय चहा कॉफी काय आहे का नाही? दूध बाजूला दिसायला लागले गॅसवर.
चहा पाणी नाही प्यायचं.
तर बघा मैत्रिणी, किती जरी ऊन असलं आणि किती जरी काय असलं तरी चहा प्यायचं काय सोडत नाही माणसं, आहे की नाही? मी तर सोडत नाही. आमची मम्मीला तर लई चहा लागते, दिवसात चार चार चहा लागते.
<laughs> नाही नाही, चार वेळा चार वेळा पित.
नाही नाही लागते बरं का. नाही नाही, पहिला प्यायची, आता पित नाही एवढा जास्त. पहिला लई चहा प्यायचीस ना तू?
हम्म.
लई चहा लागायला, एवढा टीप भरून जरी चहा दिला तरी प्यायची. बरोबर का? खोटं खोटं आहे खरं आहे?
ती बरोबर पाणी चहा कोण पित तिकडं? पाणी एखादा, पाणी एखादा पिल, पण चहा कोण पिल का सांगा?
तू पेत होतीस की.
नाही.
एवढं काही पेत नाही.
तुम्हाला खरं वाटते का खोटं वाटते बरं? खरंच कमेंट करून सांगा.
आम्ही लहान तुमच्या वयात असताना चहा चहा पियतच नव्हतो, दूध प्यायचं, अजिबात चहा पियत नव्हतो.
हो. आम्हाला दूध आवडत नाही अजिबात.
मला दूध आवडत नाही.
दूध अजिबात आवडत नाही. बघा आमटीला पण अशी मस्त अशी उकळी आलेली आहे.
तर चला आता अमृता म्हणते चहा म्हणल्यावर आपण आता भाजी बनली आहे तर चहा पण बनवू आणि नंतर ज्वारीच्या भाकरी राहिल्या बनवून घ्यायच्या.
तसं तर लिंबू सरबत बनवायचा होता, पण कशात नाही राहिलं काय माहिती, बनवलंच नाही. तर उद्या दुपारी बनवू, तुमच्यासोबत पण शेअर करू.
आणि
आणि कोण कोण असं नको त्या वेळेला चहा पितं ते पण सांगा कमेंटमध्ये. आमच्यासारखं आम्हाला काही चहाला टाईमच नाही. आहे का मम्मी टाईम आपल्या घरात चहाला?
टायमिंग नाही, पण कसं होतं मैत्रिणी सांगू का, उन्हाचं चहा पिऊ वाटत नाही. एवढी गरमी आणि एवढी उष्णता आहे की जेवढं पोटात गार जाईल तेवढंच बरं वाटतंय. असं गार पाणी फ्रीजमधलं तर पाणी पिऊन पिऊन मला खोकला पण यायला आणि डोकं जड व्हायचं पायाला, त्यामुळे फ्रीजमधलं पाणी पण मी पित नाही.
डोकं जड झालंय, मग काढून ठेव की बाजूला, कशाला एवढं वजन घेऊन फिरतास?
मग काय आता काढून कुठं ठेवायचं,
हो घे ना माहिती, डोकं जर काय जड झालं असेल काढून ठेवायचं.
जेवढं थंड असेल तेवढं बरं वाटतंय माणसाला उन्हाळ्याचं, गार गरम काहीच नको.
मग चहा कशाला प्यायला लागलेस?
पण आता कसं आहे, चहाची सवय आहे ना, त्यामुळे टायमिंग बदलून एकदम ऊन गेल्यानंतर.
हां, किती पण उकडू दे, किती पण गरम होऊ दे, खरं चहा सोडायचं नाही.
मग आता किती 6 वाजले, तर 6 वाजता चहा प्यायचा, म्हणजे जरा शांत झाले असते ना, गारवा जरा पसरलेला असते, दिवसभर उष्णता असते जास्त.
तसं तर कॉफी बनवायची ते, खरं आमच्या मम्मीला कॉफी आवडतच नाही. का गं तुला कॉफी का आवडत नाही?
कॉफी पहिल्यापासूनच पित नाही.
कॉफी कोणाकोणाला आवडत नाही ते पण सांगा, कमेंट करत जावा.
आणि मैत्रिणी उन्हाळ्यात सगळ्यांनी पूर्ण बनवलं का? आम्ही तर काही बनवलं नाही, थोडं थोडं बनवलं. कसं होतंय उन्हाळ्याचं काही बनवायला पण नको वाटायला, एवढं उष्णता आहे जास्त, घरातनं तोंड बाहेर काढायलाच नको वाटतं. त्यामुळं पापड आणि सांडगे तर बनवायचे राहिले, आता मी त्याची रेसिपी टाकणारच आहे, पण तुम्ही काय कमेंट वगैरे करतच नाही.
व्हिडिओ बघतात तर कमेंट करत नाही, कमेंट करत जावा तेवढं आणि लाईक.
चला आता आपला चहा पण शिजलाय आता.
तर या असा मस्तपैकी चहा प्यायला, रेड लेबल टी.